बुरा हाल हो रहा है यार. हा हा तर अर्धा दरवाजा पूर्ण. आई आत दे रे. काही
भिजला का?
जेवढा माझ्यात होईल तेवढा करायचा प्रयत्न.
जेवढे पण सामान सुमान आहेत ते सगळे आवरावर करायला घेतलेले आहेत आणि हे पाच वर्षापासून आम्हाला सतत हे त्रासच आहे.
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं धीरज पाटील युट्यूब चॅनलवर. खूप दिवसातून आपण ब्लॉग बनवलेला आहे आणि ब्लॉग आज दुष्काळाचा आलेला आहे. पूर्ण मागे बघू शकता तुम्ही, सगळा घर दार सगळ्यांची बुरालेली आहेत, नक्कीच आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर पाणी बघू शकता किती आहे आणि पूर्ण आपली आई एकविरा टीम, रेस्क्यू टीम निघालेली आहे. तर पाणी देवाच्या कृपेने थांबलेले आहे. जी काय नुकसान झालेलं आहे तुम्हाला दाखवतो पूर्ण आता ब्लॉगमध्ये, तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. चला, एक हात मदतीचा. अर्धा तास पूर्वी पाणी तिकडे होता, आता आलो आलो इकडे प्रमाण वाढत चाललेलं आहे.
अर्ध्या तासापूर्वी पन्नास अर्ध्या तासापूर्वी
तशीच पब्लिक पण आपली आता
पब्लिक पण तशी वाढत चाललेली आहे.
पन्नास पन्नास मीटर लांबपर्यंत पाणी होता, आता फार जवळ आलेलं आहे.
फार जवळ आलेलं.
जुवा साईडचा रोड पण लय संकटात आहे, तो पण तुम्हाला दाखवीन मी थोड्या वेळात.
बघा,
घर आता घराला ना जाक लावायला लागेल, जाक घराना जाक लावून उचलायला लागतील आता. हे कशासाठी तुम्ही घरी घेतलेले?
हे वॉशिंग मशीन इथे ठेवण्यासाठी.
बघा काय काय जुगाड करीत घेतलेले. आतमध्ये पण तुम्ही बघू शकता पूर्ण सोप सोफे वगैरे पूर्ण घर खाली झालेले, खाली पूर्ण घर खाली झालेले. बांधतील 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 की रे
परफेक्ट परफेक्ट.
टेक्नॉलॉजी.
कैलासचा एकदम तातडीने निर्णय झालेला आहे ह्यो.
इकडे कैलास काकाची आयडिया कशी आहे?
लोकांचा घाईगाडपणे निर्णय चुकतात, कैलास काकाचे नाही.
उचला, साखरच खाली उचला घेतलं ते. अशी वेळ आली बरोबर ना?
तू तू तूच बोल. यंदा सातव्या मालेच आपल्याला देव उचलायला लागलेले आहेत.
हा, अशी कंडिशन आली, एवढे हाल चालू.
देवाकडे हीच प्रार्थना करतो आता का पाणी जाऊ दे ना, सगळा ओके होले.
हा काय मग मी तेच बोलली ना काय.
सगळीकडे मजा घेते, पाण्याचा आनंद.
अरे आनंद कसला इथं लोकांचा जीव चाललाय ना, आनंद बोलतो.
हा काय बोलता दादा?
आनंद कसला आहे का? आनंद आहे का? एवढा पाणी झालाय ना.
दोन फ्रीज दोन फ्रीज रेस्क्यू करून वरती ठेवले.
हा अजून काय काय आहे आपण बघूया, अजून काय आहे का या साईडला पण बघू शकता तुम्ही. दादा काय आणलाय या? फ्रीज आणलाय. पूर्ण हा डबलचा घर आहे म्हणून इथे जरा जागा स्टोरेज स्टोअर करत घेतलेलं आहे पूर्ण इकडं. चला आतमध्ये बघू आता आपण. संकेत भाऊ तर पूर्ण रेनकोट घालूनच आलेले.
एक फ्रीज तर चाललेलं आहे, दुसरा इकडे आहे. दुसरा फ्रीज आता वरती जाणार लवकरच. वरतीच ठेवायचा, खालती आणायचंच नाही. डायरेक्ट पावसाळचे आहे ना, वरतीच ठेवायचं. उन्हाळचे घालते आणायचं या ना, सांभाळा. वरती सिलिंग सांभाळा. वाकवा त्याला, वाकवा. तर राजचे आपण आता संवाद साधूया. राजचं काय म्हणणं आहे? राज काय तुला काय बोलायचे?
काय वाटतं तुम्हाला?
हा, मला काय वाटतं ते नाही, तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
काय मला विचार करू दे का?
राज विचार करत होते. विचार नाही, विचार झाला असेल ना तुमचा. आता पुढचा काय आहे तुमचं आयोजन नियोजन काय असेल?
आता आयोजन नियोजन आम्ही आता
हा, सातव्याच मालाला देव उचलाची वारी आणलेली आहे.
हो, अतिशय आमचे देव नाराज झाले ते काय.
नाराज झाल्यात नाही, करा त्यांना खुश करू आपण. इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण घरात आता पाणी चाललेलं आहे.
कारणाने गेलाय,
गेला गेला गेला
घुसला घरात पाणी.
गेला. काय पडला? काय नाही काय नाही, गाड गाड गाड.
आता तो याच्यावर ठेवूया.
हा, आता बेस बेस बनला तो. जेवढा माझ्यात होईल तेवढा करायचा प्रयत्न करेल.
आता तुम्ही बघू शकता हे धीरज पाटील कसा कसा पाणी खाली करतोय, बघू शकता.
खूप मेहनत घेतो, खूप मेहनत घेतो मी.
नाही माली सर आमचे फक्त हसण्याचा.
पा किती पाणी उपसला त्या बघतो मी, किती पाणी उपसला.
हा कैलास भाऊ, हे आजच्या दिवसाबद्दल काय बोलणार तुम्ही? हा संकट, संकटाला कसे सामोरं जाणार तुम्ही?
आतापर्यंत घरातले जेवढे पण सामान सुमान आहेत ते सगळे आवरावर करायला घेतलेले आहेत आणि हे पाच वर्षापासून आम्हाला सतत हे त्रासच आहे. याच्यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावा हीच आम्ही त्यांना हात जोडून विनंती करतोय.
व ही व्हिडिओ प्रशासन पात पोचली पाहिजे आपली, त्यांना समजला पाहिजे इथे काय संकट आहे, काय सामना करायला लागतो पब्लिकला. तर आता आपण चाललेलो रघु काकाच्या घरी. संजय वनिताचा घर तिकडे बांधलेले. पाणी बघू शकता तुम्ही किती आलाय. चल संजय आम्हाला दाखव, चल पाणी किती झालंय आपला. आतल्या रूम मध्ये पण आलाय का? खूप सामान बघू शकता तुम्ही पूर्ण वरती ठेवलेले, चांगला चांगला सामान. ओ हा पाणी आता प्रभाव बघू शकता.
हे काय
ओ बाबा बाबा, भयानक भयानक,
माझ्याकडे पाय आले.
पूर्ण भरलेले आणि सामान विमान सगळा वरती ठेवलाय. वाट्या तरंगत आहेत. काय समस्या आहे तुमची? काय जनतेला काय सांगणार का तुम्ही?
हे ना, हे बघ काय काय हे किती ग- हे हा, हे बघ.
भाऊसाहेबांना काय संदेश याच्या मार्फत?
पूर्ण कपाटातले ज्वेलरी सगळी काढली आणि कपाटात फक्त कपाट ठेवलेले आहेत.
आपल्या भाऊसाहेबांना काय संदेश?
कबाड आहेत नाही सगळा गाड्या का का भिजला का?
काही नाही. हो ना यार.
हा.
हा या साईडला पण बघू शकता तुम्ही.
भरपूर. हा तर पुरं आहे.
हा साईडला चला तुम्ही.
अच्छा आईच्या गावात तर इकडे बघू शकता पूर्ण पूर्ण पाणी पूर्ण घरामध्ये आलेले. लाईट थोडी कमी म्हणून जरा घ्या समजून. चला आता दुसऱ्या गल्लीत आपण जाऊया. जनतेचा काय समस्या आहे मित्रांनो. अपोजिट साईडला तर आपण चाललो.
कशी टायर बघ.
शंभर टक्के सस्ती आहे. रुपया काय समस्या आहे, काय वाटतं तुला?
सगळा उचललेला आहे.
हा उचललाय ना सगळा?
हा, फक्त आमची जेवणाची बंदोबस्त करा फक्त, दुसरं काय नाही.
काय शंभर टक्के तुला काय पाहिजे बोल फक्त, तू आज ये आमच्या घरी बिंदास.
काय नाही, व्हेज आपल्याला व्हेजच लागतो.
बसायची सोय नाही होणार, जेवायची सोय होईल. हा बोल ना. हा थांब ना, नाही ना ये ना. चला आता पाणी करूया आपण पूर्ण. या साईडून पूर्ण पाणी आता भरत चाललेलं आहे.
राहण्याची सोय होईल का?
शंभर टक्के राहण्याची जेवणाची पूर्ण दोन तीन दिवस होईल.
ही पोरं जी मदत करायला आलेत त्यांना तुम्ही काय बोलू शकता त्यांच्याबद्दल?
नाही बोलू शकतो, माझे आभार आहे.
ही रेस्क्यू टीम आहे भादाण्याची, त्यांच्याबद्दल तुम्ही काय दोन शब्द बोला.
मना मना मनापासून आभार आहे.
दोन शब्द म्हणजे काय आहे माहिती आहे का, आमच्यासाठी तुम्ही धावून आले हे पूर आल्याबद्दल त्यांचं तुम्ही आभार मानतो मी. हा, नंतर जेवणाचं.
धन्यवाद. आता आम्ही दुसऱ्या साईडला चाललेलो आहे, इकडे बघूया आता. हा हा या साईडला काय संकट आल्यात आणि काय काय समस्या आता बघून जाणून घेऊया. लवकर दाखवतो तुम्हाला. भिजत आहे मी प्रॉपर. चला आपण आता या साईडला जाऊ यांच्या घरात. इकडे सामान उचलूया पूर्ण इथं इथला. बाकीचं तर मला दिसतो सामान उचलेला दिसतो. पाय बी थोडे वले आहेत, ओला होईल.
काम कर, तू वरती जाशील, आम्ही मग हा, हे बांधू आपण ना वरतून खालून देऊ. हे बघ, हे बघ,
मागच्या साईडला बघा
हा, नंतर मग आपल्याला
पे, पेरूची झाडं आहेत, पण काय करणार आता. खूप खूप पाणी वाढलेले. काय वाटतं तुला किती टाइम पाणी पडला तर पूर्ण?
काय अर्धाच घंटा पाणी पडलं त्यांच्या घरात घुसू शकतो पाणी.
हा का? किती आता किती किती नुकसान झालंय हे तुम्हाला अंदाज आला आलाच असेल. किती नुकसान? जुगार जुगार बस का भासा ना. चला गाद्या घेतलेल्या आपल्या टाकीत आता इथं काका यांच्या इथं.
नाही आपण धरू ना खालून. खाली पाहिलं पाहिलं. हा, हा, लावला की. दादा वरती जा तू.
जे जे किमती सामान आहे जो खराब होऊ शकतो त्याला आम्ही वरती घेतलंय.
बस तिथं, तिथं बस.
बसा नाही इथं साईडला टाक ना.
वरती बस तू. हा, बसा तिथे. बस.
घे, घेतली का? हा. टाक टाकेवर, मी पण टाक. काका, आता दुसऱ्या चादरी बिदरी असतील ना त्या पण.
पण हो पाणी असंच जर चालू राहिला तर दोन हजार पाच ची परिस्थिती आपल्याला पुन्हा येईल.
हा बघू शकता, हा बघू शकता.
पाण्यावर
नाही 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 नाही, सेतू सेतू बांधण्यासाठी हाच पत्थर यूज केला होता.
ही ही दगड आमच्या इथूनच नेलेली ती.
पाणी बघू शकता, मनोजच्या डोक्यापर्यंत पाणी आलेले. मनोजची ना माझी हाईट तेवढी आहे, माझ्या डोक्यापर्यंत असेल. परिस्थिती खूप अ, बिकट दिसते. वॉशिंग मशीन तर बुडलेली आहे पूर्ण, वॉशिंग मशीन बुडलेली आहे.
ही आलू.
पूर्ण सामान ठेवलेलं आहे आपण इथं वरती.
फुल पाणी तुझ्या आयला. मी गाडी पडक्यात ठेवली, मित्राला लागला फोर व्हीलर मध्ये पोहोचवायला असेल म्हणा.
अच्छा, पूर्ण त्याचे कपडे वगैरे घेतलेले आहेत. आणि आता कुठे चालले दादा तुम्ही?
जाणार बाहेर, आम्हाला इथं जागा नाही राहिली.
बाहेर. हो ना, पाण्यामुळे पुढे पूर्ण वाट लागलेली आपली. आई आत दे रे.
त्याला घे, फ्रेंडला घे जरा.
आलो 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 आलो.
हा जर पाणी असाच चालू राहिला तर रोहिदासवाड्यातील लोकांना आम्हाला दुसरीकडे स्थलांतरित करायला लागेल. यांचं सामान तर आम्ही वरती पोचवलं आहे, फ्रीज, यांचे कपडे, वॉशिंग मशीन.
आपल्या पोरांनी पाहिजे तेवढी न ज्या होईल ती मदत त्यांना केलेली आहे.
यापुढे पण आम्ही आहोत.
आमची एकच इच्छा आहे का पाणी एकदम कमी होऊन जावा, बाकी काय नाही.
त्यांना सुरक्षित कसे ठेवायचे ते त्याचा प्रयत्न आम्ही करणारच. चला आता पुढे.
हा भावा नाराज दिता, खुश किती आहेस तू? खुश इड्या.
कुठे झालं या?
काय
या, या बाहेर काढा.
चप्पल काय
ए, हे सोपं तिकडे गेले का?
चला चला.
पैसे असतात आपल्याला दिला असता का उचलाला?
आणखी काय वाटतं तुला, याच्यात पैसा असेल का? हा हा पैसे नाही, पैसे नाही म्हणून आम्हाला उचलायला दिलाय, नाही तर नसता दिला उचलायला. जाऊ दे, पुस्तक पैशापेक्षा काही कमी नाही. हम्म? होणार आहे. तू कुठे चाललीस मग? बॅग घर सोडून चालली? ते आता इथे पाणी नाही म्हणून आता आपण घेतलं ना इकडे सगळं शिफ्ट करीत सामान. कसली पैशांची? पैशांची असेल तर नेता लगेच.
भादाना ग्रामपंचायतीतील सिद्धार्थनगर आणि रोहिदासनगर येथे पावसाचं पाणी आपण बघू शकता किती हाहाकार माजल्या पाण्याने. क्षणार्धात हा पाऊस एवढा वाढतो, त्याच्यामुळे येथील रहिवासी सगळे भयभीत झालेले आहेत. तरी पण आपले सर्व ग्रामस्थ त्यांना मदत करून जे शक्य असेल ती मदत करून त्यांचे सामान वरती पहिल्या मजल्यावर ठेवण्यासाठी मदत करतायत.
वैभव भाऊ आपला एक हात मदतीचा मागताना कॉलवर संपर्क.
त्याला वारसदार नाही कोण सांग.
हा
वैभवला वारसदार कोणी नाही, एकटा पडलेला आहे.
म्हणून एकटा पडलेला आहे.
तरी त्याला कृपया करून सगळ्यांनी सहकार्य किंवा मदत पुरवावी.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत जुवाच्या रस्त्याला. तिकडे पण लय पाणी आलाय, तो तुम्हाला दाखवतो. आपल्या गाववाल्यांची तर परिस्थिती तुम्ही बघलीच. चला मग आता पूर्ण आपली टीम आई एकविरा टीम निघालेली आहे. शेतांचं नुकसान तुम्ही बघू शकता, पूर्ण शेताचा इकडं कसाराचा नुकसान झालाय. कसार पण किती तीस रुपये आहे ना गुंडी, तीस रुपये मीटर कसार चालू आहे गाईच. शेतात पाणी आहे का पाण्यान शेत आहे? मित्रांनो, चिंबीपाडा, शेरेगर पाडा, बादाना जुपाडा हा संपर्क आज तुटलेले. बघायचे तुम्हाला, बघायचे बघायचे बघा, संपर्क तुटलेला आहे. मला नाही यायला लागणार. <laughs> नाच करते काय, तुम्हाला यावंच लागतं तिथं.
पाणी नाही ऐकणार, पूर होणार शंभर टक्के. भादाना गावाचा संपर्क तुटलेला आहे इथे. आणि आता बघू शकता तुम्ही, आम्हाला आता पडघ्यात जायला राहायला लागणार आहे.
शंभर टक्के. तर पडग्यावाल्यांना एक विनंती आहे, आम्हाला जागा आतून म्हणून द्यावा.
तुमच्या सेवेसाठी आम्ही रिक्षा घेऊन आलेले आहेत, तुम्ही काही चिंता करू नका.
धन्यवाद दादा. आपली रेस्क्यू टीम आलेली आहे पूर्ण. दादांनाच रेस्क्यू नाही करावा लागा म्हणजे दादा तुम्ही सांभाळा तुम्हाला. दादा तुम्हाला सांभाळा का तुम्ही?
बोला ना तुम्ही. नाही, तुम्ही आहेत ना आम्हाला सांभाळायला.
आहे आहे. राजांचा शेत आहे आणि त्यांनी वर्षानुवर्ष मेहनत घेतलेली ती बघू शकता कशी पाण्यात गेलेली आहे.
मेहनत राजाने नाही घेतली, त्यांच्या बाबांनी घेतली.
राजा राजांनी काडीची पण नाही मेहनत घेतलेली, आई वडिलांनी मेहनत घेतलेली आहे. हे नंतर विकणार आहेत जमीन शंभर टक्के.
ए बाई, रुतबा कमी नाही होत का मग?
हा?
जमीन नाही का ती?
हा जमीन लास्टला इकू पण रुतबा कमी नाही करणार.
नाही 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 असं नाही.
नाही मित्रांनो, इकडे जरा त्याच्यापेक्षा बेकार परिस्थिती आहे.
हॅलो तू काय बोलतो?
कोंबड्या पण बघू शकता तुम्ही, रोडवाल्या रोडवाल्या बिचाऱ्या.
ही परिस्थिती बघू शकता तुम्ही. शिवम शेलार यांचं दुकान पण बुडलेलं आहे.
चला दुकान दाखवतो तुम्हाला.
शिवम शेलार यांचं दुकान.
दुकानमध्ये सामान नाही ना.
नाही नाही नाही, बंद आहे, बंद आहे, बंद आहे दुकान.
रेस्क्यू बघू शकता तुम्ही प्रॉपर. थांब रे एक मिनिट.
हातात गाठं टाकल्या ते बघूया.
पाण्याचा प्रभाव.
सब मछली भाग गया.
परसों डाला था ना कुछ.
अभी गया हो नदी में भाई, बहुत बुरा हाल हो रहा है यार.
ए चापा काढू का?
पाणी पूर्ण शेत तर पूर्ण बुडलेली आहेत. हा हा तर अर्धा दरवाजा पूर्ण बु- अर्धा द- बाजा कुदरती बॉडी आहे भाई. एकदा फ्लेक्स करून दाखवशील का?
अरे ह्यो तो आपल्या गावाला आहे,
हे तर गावाला आहे.
तो पावलांच्या दूर फिरतो.
चला, संपर्क जूवाल्यांची संपर्क तुटलेले. पॅराडाईज बंद राहणार दोन दिवस, दोन दिवस पॅराडाईज बंद राहणार.
तू स्नॅपटाक स्नॅपटाक.
यश तुमचा क्यू गेला.
गणेश बघू शकता कापारा सुटलाय गाण्याला. गाण्याला वाफारा द्या वाफारा. खूप लेट आलेत तुम्ही.
चालेल चालेल.
काय कुठे होते होते कुठे तुम्ही?
काम पुरला चालेल, झोप महत्वाची आहे आपली तर.
अशा लोकांना तातडीने तडी पार करा, तडी पार करून टाका. समायरा कुठे चालले तू? कुठे चालले कुठे चालले? हा पाणी बघायला चालले. ये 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 बघून संकटकाली धावून आलेले आहेत बाबा आपले, बघू शकता तुम्ही. बाबा काहीतरी आपल्या गावाला वाचवण्यासाठी मदत करा. मंत्र बिंत्र उच्चार.
तुम्ही एक काम करा, सर्वांनी जाऊन एक नारळ घ्या आणि पाण्यात वाहा.
हा,
तुमचं पूर्ण पाण्याचं समाधान एकदम क्लिअर होऊन जाईल. काही टेन्शन घेऊ नका.
आपल्या आईच्या चरणी पण हीच प्रार्थना करतो का संकट लवकरच दूर होऊ दे.
तुम्ही पण करा प्रार्थना. चला, हे बाबा तुम्ही पाहिलेच होते, एक मिनी ब्लॉग आपला पडलेला आहे, जर नसेल बघला तर बघा.
बंगाली बंगाली.
चला आपण आता पोहोचलेले घरी आणि रात्री तुम्हाला दाखवून पूर्ण पूर्ण पब्लिक आहे आपली इकडे येणार आहे. तर चला भेटूया
त्या वेगळ्या दावा म्हणून.
मित्रांनो. आपण बघू शकता पुरामध्ये आलेले लोक आता पूर्ण आपली पब्लिक आपल्या आईच्या इकडे थांबलेली आहेत आणि इकडे त्यांच्या सेवेसाठी पूर्ण आपला आई एकरा ग्रुप जेवणाची व्यवस्था करीत घेतलेली आहे. तर चला मग आज काय मेन्यू असणार आहे विजय? मेन्यू काय असणार आहे?
पुलाव आणि लोणचं आणि पापड.
चला असू द्या असू द्या. ते का रे बाबा आहे ना रे, डाएट बीट आणलाय ना रे तुम्ही प्रॉपर? मसल आलाय ना तुझा, मसल गेन होत चाललाय. हा आहे ना रे. चला मग या गरबा खेळायला आज भाऊ, शंभर टक्के या. चालेल. सगळा करू शकतो, कोणचीच गरज नाही मला. हे सगळा भांड्यांपासून, कपड्यांपासून, जेवणापासून सगळा करू शकतो,
तर आम आमचा आमचा माणूस हा निस्ता ब्लॉगर नसून ऑलराऊंडर आहे, ऑलराऊंडर भाऊ आहे आमचा.
सगळा करू शकतो. मित्रांनो इकडे पूर्ण आपली सोय चाललेली जेवणाची. इकडे दोन जण मदत, तीन जण मदत करते, पक्या काऊन मदत करत आपल्याला.
आजचा नियोजन व्हेज
आणि
सगळा सामान घेऊन आलेलो आहे आम्ही.
पुलावा, व्हेज स्पेशल पुलाव.
व्हेज पुलाव आहे आणि आचारी बनवणार आहेत आपले व्हेज मसाला पुलाव.
महाराज, महाराज, आपला सामान बरोबर आहे ना?
हा आकाश भाऊ निगराणीमध्ये सर्व होणार आहे, आकाश भाऊंच्या निगराणीमध्ये.
नाडाल काजू पनीर
गॅस कम कर, गॅस कम कर.
काजू किसमिस.
गाईस तुम्हाला महाआरती दाखवतो आज, महाआरती. गर्दी बघा, गर्दी बघत पब्लिक, जागा बंद झाला.
थांबा थांबा आता थांबा, धीरज आलेले, धीरज आलेले. देवीला काय काय भोग चढवीत घेतलाय? कॅडबरी, अजून काय?
आईस्क्रीम, आईस्क्रीम पण देईन बाबू, चॉकलेट पण देईन तुला.
आपले दुर्गा मा काय ऐकत नाही.
असू दे ना.
चॉकलेट, चॉकलेटचे मोदक.
मोदक पण घे धर.
रय रय उभी रही, चल पटकीन. रय, शाबाश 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 शाबाश.
लगेच डेअरीवर जाऊ आपण. घे ना, घे ना, घेईन ना बाबू.
मित्रांनो, झालेले भोजन तयार. आकाश भाऊ यांचं खूप मोठं योगदान, ऋतिक भाऊ यांचं खूप मोठं, सर्वांचंच योगदान आहे. चल. आणि सुगंध, सुगंध बघून असं वाटतोय का कधी ग्रहण करतो. लोणचा घेऊन बघा कोणचा. हम्म? अरे पाच चेंडू आणि आठ धावा, नऊ पट छे रन. बर्बाद हो जाएगा. चला, इंडिया तर जिंकलेली आहे. आता आपण रोहिदास वाड्यात जाऊया आणि पाण्याचं काय प्रमाण वाढलं आहे, कमी झालंय ते बघूया. चला,
इंडिया.
Bye bye. हिरव्या कलरच्या कपड्यावाले जिंकलेली आहेत, तर सगळ्याही जाऊन दामिनच्या डेअरीवर जाऊन आईस्क्रीम आहे का, मी बिल बिल पे करता, तुम्ही सगळ्याही फक्त जाऊन खा. चालत ना, सगळ्याही जाऊन खाता.
ओके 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 ओके.
जिंकलेली आहे इंडिया म्हणून.
हा, हिरव्या कपड्यावाले जिंकलेली आहे, त्यामुळे सगळ्याही जाऊन तिथंच खाता. समजलं तुम्हाला?
हिरव्या डोक्याची, हिरव्या डोक्याची.
मग अरे पाहिलं तिथे इथं इकडे पाणी होता, आता इकडे आला ना,
गावकरी सांगत आहेत पहिले पाणी तिकडे होता, आता इकडं आलेले.
बघ एवढा पाणी वाढलं.
आणि आम्ही जाणार होतो आतमध्ये, पण आता नाही जाऊ शकत, पूर्ण ब्लॉक झालेले रस्ता. तर चला मग इथल्या आपण आता डायरेक्ट जाऊया. शारदा फार्म हाऊसच्या इथे पण पाणी आलंय, तर तिकडे व्हिजिट देऊया. नंतर आतकोलीला जा, आतकोलीला एक व्हिजिट देऊया.
नंतर आतकोलेडे
पूर्ण म्हणजे आक्रमण झालेले, आक्रमण चारी बाजूने आक्रमण झालेले.
सॅगी ब्रो यांचं आगमन झालेलं आहे.
राज राज काय बोलतो तुला?
राज, राज काय बोलायचंय का तुला?
पाणी कसं वाढतो का काय, कसा विचार?
अतिशय वेगाने पाणी वाढत आहे.
तुला दिसत आहे थंडी, थंडी पण भरली तुला.
कॅमेऱ्यामध्ये बघून बोल, कॅमेरा.
थंडी बिंडी सगळी भरले, ताप थंडी.
हे
आईला आता आम्ही आलतो तिथं पाणी होता.
बघा रिॲक्शन. हा जेवला ना तू?
धीरज, ए धीरज,
अतिशय वेगाने जेवलोय.
हा
आम्ही मागाशी आलतो तर त्या तिथं पाणी होतं, आता डायरेक्ट एवढा वाढला.
हो ना रे, गती आज झोपाचाच नाही बाई, आज झोपाचाच नाही. आज झोपलो तर लफडा होईल. आता आपण चाललेलो आहे फार्म हाऊसच्या इथं. फार्म हाऊसचा तुम्हाला दाखवतो नजारा. एवढा खर्च केला, आखा पाण्यान जाईल आता पाण्यान. मित्रांनो आपल्याला माहिती आहे ना, थोडी चुकीची भेटले. Farm house okay, farm house okay, माहिती चुकीची भेटलेली. कारण आपण आता स्मशानभूमीच्या इथे आहे आणि सकाळचे आपण दुपारचे दाखवलं तुम्हाला का पाणी तिकडे होता, आता इकडे चाललाय, जरा दिसायला प्रॉब्लेम होतो ना. चला आता इथल्या आम्ही रजा घेतो, पुढे रस्ता बंद झालेले. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहोत आतकोर रोडला. इकडं पण पाणी झालंय पूर्ण. तर रातचा जरा टाइम आहे म्हणून दिसत नाही. इकडं बघू शकता तुम्ही, बॅरका बघा दिसत असेल तर. तमाम फ्लॅगची सुविधा केलेली आहे. थोडाफार थोडाफार कव्हर होतो. चला आता आतकोलचा आमचा ब्रिज येणार आहे. सगळं लफडाच झाले रे, चारी बाजून अटॅक केलाय रे या. त्या आपल्याला काय माहिती आहे का, रावणाला आहे ना काय बोलतात त्याला, जालाच आहे. ही पाणी इथल्याच चालू झालेले. कोळीचे दादा दुपारचे कामाला गेले होते आणि ते आता अडकलेले आहे तिकडे आणि यांचा संपर्क दादा तुटलेला आहे. चला आता मंदिरात आपण त्यांना न्यायचा प्रयत्न करू. चला मंदिरात चला. आज बघू शकता दुपारचे दुपारचे गेला बिचारा कामाला, सेकंड शिपला ना आता आला.
मंदिरात गाडी थांबवला, मंदिरात जवाब चल.
आता आपण विचारू दादा कधी कामाला गेलते तुम्ही, किती वाजता गेलते?
मी गेलो सकाळी बारा वाजता.
सकाळी बारा वाजता गेलते. तर पहिली गोष्ट म्हणजे बारा वाजता सकाळ नाही होत, बारा वाजता दुपार होते. हा तर दुपारी गेलता ना बिचारा, आता आला यार, त्याला माहित पण नव्हता.
हा, म्हणजे दुपारचे.
तर आपण त्याला थांबवलेले आता. चला मग आता आपलं मेहमान आहेत ते, अतिथी भव देव भव. हे बघा आपले गेस्ट आलेले आहेत, ते इथे थांबणार आहेत. त्यांचं कारण की पूर बुरलेलं आहे आणि देवीचरणी हीच प्रार्थना करतो पाणी कमी होऊ दे आणि सर्वांना सुखरूप घरी जाऊ दे. तर आपला ब्लॉग इथे आपण एंड करूया. Bye bye.